नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त 19 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर दरम्यान महाआरोग्य शिबिराचं आयोजन उपजिल्हा रुग्णालय कान्हे मावळ या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि आतापर्यंत हजारो रुग्णांनी या ठिकाणी या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. एक आगळं वेगळं नियोजन आहे. येणाऱ्या हजारो नागरिकांसाठी या ठिकाणी पूर्ण व्यवस्था करण्यात येत आहे. तर नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल, इथं तुम्हाला कशी सुविधा भेटली, आमदारांचं काम कसं आहे?
माझं नाव खंडेराव धोंडीबा घारे, मुक्काम ओझर्डे. आज या कान्हे फाट्यावरती महाशिबिर भरवलेलं आहे. अण्णाचं कार्य फार उत्कृष्ट आहे. अण्णांनी गोरगरिबांच्यासाठी पुष्कळसं केलेलं आहे आणि आमदार असावा तर असा असावा. दुसऱ्या आमदारांनी आतापर्यंत अशी काय आज कधी सेवा केलेली नाही, शिबिर भरवलं नाही, काय खर्च केला नाही. कितीतरी अन्नदानाचा कार्यक्रम चालला आहे आणि किती पेशंट या ठिकाणी येतात आणि बरे होऊन जातात. अण्णांनी बरीचशी सुविधा केलेली आहे.
बरं, तर या ठिकाणी मावळचे जे नागरिक आहेत, ज्येष्ठ महिला आहेत, काय सांगाल आमदारांच्या कामासंदर्भात?
सुनील अण्णा शेळके हे आमचे म्हणजे प्रत्यक्ष मला तरी वाटतं की माझे ते पांडुरंग आहेत. आम्हाला पांडुरंग प्रसन्न झालेत. आज या मावळ तालुक्यामध्ये पंढरपूरमध्ये पांडुरंग असतो, पण आम्हाला असं वाटतं की आमच्या मावळामध्ये तो पांडुरंग इथं उभं राहिलेला आहे आमच्यासाठी. एवढं त्यांचं पुण्य आहे की आमच्यासाठी प्रत्यक्ष त्यांनी काही केलं नाही हे आम्हाला सांगताच यायचं नाही. आम्हाला साड्या किती वाटल्यात, आमच्यासाठी मसले किती दिल्यात, आम्हाला दवाखाने किती केल्यात, आमचं शिक्षण हे ते सगळं म्हणजे आमच्यासाठी त्यांनी केलेले.
तर या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या कामाबद्दल ज्येष्ठ नागरिक असन किंवा लहान मुलं असन यांच्याकडनं येणाऱ्या ह्या बोलक्या प्रतिक्रिया पाहिल्या तर आमदार कसा असावा, सुनील शेळके सारखा असावा, या नागरिकांच्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. मावळच्या नागरिकांचं आरोग्य हे सशक्त राहावं यासाठी उपजिल्हा रुग्णालय उपस्थित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी शेखर भाऊ आहेत, काय सांगाल मावळच्या आमदारांच्या बाबतीत? तर बरेचसे नागरिक आहेत की खरंच महाआरोग्य शिबिर हा यशस्वी झालेला आहे. हजारो नागरिक या ठिकाणी येतात आणि आल्यानंतर त्यांची येण्या जाण्याची व्यवस्था असन, अल्प उपहार असन, जेवण असन, इथं त्यांची तपासणी, औषध उपचार आणि मोठ्या शस्त्रक्रियेसाठी इतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये रेफर केलं जातं. अण्णा, काय सांगाल, आता केवळ 2च दिवस राहिलेले आहेत, दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत आहे, जिकडं तिकडं तुमच्या कामाचा, तुमच्या नेतृत्वाचा बोलबाला आहे, नागरिक मनामधनं तुमच्याविषयी इतक्या चांगल्या प्रतिक्रिया देतात, तर काय सांगाल?
शेवटी आता जनता देखील सुज्ञ आहे. चांगलं वाईट या सगळ्या गोष्टी समजत असतात, परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून जी काही जबाबदारी आपल्यावरती या मावळच्या 4 लाख जनतेनं जवळपास एका विश्वासानं दिलेली आहे ती प्रामाणिकपणे पूर्ण केली पाहिजे. रस्ते, लाईट, पाणी या मूलभूत सुविधा होत असतात, परंतु त्याही पलीकडे जाऊन आरोग्याची व्यवस्था असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल किंवा रोजगाराच्या बाबत देखील आपल्याला कशा पद्धतीनं वेगवेगळे प्रकल्प आपल्या तालुक्यात आणता येईल त्याकरता आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाला खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून यश मिळते. त्यांच्या माध्यमातून प्रत्येक कामाला देखील आम्हाला प्राधान्यानं विचार करून ते मार्गी लागते, याचं एक मोठं समाधान आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. आज देखील 8वा दिवस, 7वा दिवस या ठिकाणी आरोग्य शिबिराचा होत असताना आपण दररोज 30 ते 32 गावांना साधारणतः या ठिकाणी निमंत्रित करतो. ग्रामीण भागातल्या वडीलधारी, वयस्कर किंवा कामगार वर्ग हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येऊन तपासणी करतोय. पुढचे उपचार त्यांना मोफत मिळत आहेत याचं समाधान त्यांना देखील मिळतंय आणि मोफत उपचार देत असताना शासनाच्या माध्यमातून काही दानशूर व्यक्तीने देखील या ठिकाणी मदत करतायत त्यांच्या माध्यमातून आणि काही सोशल वर्क करणाऱ्या संस्था आहेत त्या देखील या ठिकाणी कार्यरत आहेत. असे सगळेजण एकत्रितपणानं आलो म्हणून हे आरोग्य शिबिर एक चांगल्या पद्धतीने आपल्याला यशस्वी करायला आणि पाहायला मिळते.
बरं अण्णा, आत्तापर्यंत 6 दिवस झाले, आज 6वा दिवस आहे, तर किती रुग्णांनी यामध्ये सहभाग घेतला?
अजून आम्ही तसा आकडा काउंट केला नाही, परंतु आमच्या माहितीप्रमाणे दररोज 4 ते 4,500 रुग्ण या ठिकाणी किंवा तपासणी करता नागरिक येत आहेत. पहिल्या दिवशी 2200 2300 होते, नंतर 3600 3800, कधी 4000. आज सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात होती, परंतु ऑन अन ॲव्हरेज काढला तर 4000पर्यंत रोजचा तपासणीचा या ठिकाणी आकडा जाईल. परंतु नुसते आकडे आणि इथं गर्दी करून उपयोग नाही, त्यांना पुढचे उपचार मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय.
बरं, 27 आणि 28 सप्टेंबर दोनच दिवस राहिलेले आहेत, तर मावळाच्या नागरिकांना काय आव्हान कराल या महाआरोग्य शिबिरासंदर्भात?
मावळच्या जनतेला एवढं सांगेल, हे आरोग्य शिबिर होत असताना इथली सुविधा चांगल्या पद्धतीने होतीये. हे आरोग्य शिबिर ज्यांना खरंच तात्काळ उपचार मिळाला पाहिजे त्याकरता हे शिबिराचं आपण आयोजन केलं, परंतु एक महिनाभरामध्ये या हॉस्पिटलमधल्या सगळ्या सुविधा, मग त्यामध्ये ऑपरेशन थिएटर असेल, डायलिसिस सेंटर असेल, त्यानंतर ब्लडच्या तपासण्या करणारे देखील आपल्या ठिकाणी ब्लड बँक वेगळी या ठिकाणी आलेली आहे. अशा वेगवेगळ्या सगळ्या चेकअप आणि उपचाराची व्यवस्था महिना दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही कार्यरत करण्याचा प्रयत्न करतोय. मावळ तालुक्यातला कुठलाही व्यक्ती कधीही या ठिकाणी आला तर त्याला चांगल्या पद्धतीची सुविधा मोफत मिळाली पाहिजे आणि ती मिळेल, एवढंच मी आजच्या शिबिराच्या निमित्तानं माझ्या मावळच्या जनतेला सांगू इच्छितो.
2च दिवस राहिलेले आहेत, तर मावळातील नागरिकांनी या महाआरोग्य शिबिरामध्ये येऊन आपली वैद्यकीय तपासणी करून औषध उपचार घ्यायचा आहे. तर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे आहेत, काय सांगाल भाऊ महाआरोग्य शिबिराविषयी?
गेले 7 वर्ष सातत्यपूर्वक आमदार सुनीलजी शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी मोफत सर्व आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठीचा जाणीवपूर्वक प्रयत्न, एक प्रामाणिक प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून केला जातो. दिवसेंदिवस याचं स्वरूप व्यापक झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्या वर्षीचा रिस्पॉन्स आणि आज सातव्या वर्षी मोठ्या प्रमाणावरती रोज 4-4.5 हजार पेशंट, असं मोठ्या प्रमाणावरती पेशंट या सगळ्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. शेवटी सर्व तालुक्यामध्ये मावळामध्ये मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध झाल्यानंतर मूलभूत सुविधा ज्या चांगल्या पद्धतीने उपलब्ध होतात त्याहीपेक्षा आरोग्य सुविधा चांगल्या देणं याच्यावरती भर दिलेला आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. आणि एक समाधानाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की रुग्ण देखील त्याचा इथं फायदा घेत आहेत, त्याबद्दलचं समाधान अतिशय मनापासून या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. डोळ्याच्या तपासण्या असतील, कानाच्या तपासण्या असतील, अगदी कॅन्सरसारखे जे अतिशय घातक आजार आहेत या आजाराच्या संदर्भात देखील इथं मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यावरचे देखील उपचार कसे अतिशय कमी पैशामध्ये उपलब्ध करून देतील याबद्दलचं देखील काम या शिबिरामध्ये झालेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. अतिशय चांगला असा उपक्रम आज मावळ तालुक्याच्या सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळते. त्याबद्दल मी आमदार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
अण्णा, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सध्या परिस्थिती जर पाहिलं तर दुतर्फा वाहतूक कोंडी निर्माण होत असते, तर IRB आणि MSRDCला जर या ठिकाणी रस्ता रुंदीकरण जर केलं तर बराचसा फरक पडणार आहे. महादजी शिंदेच्या जवळ रस्ता अरुंद असल्यामुळे सकाळी एका महिलेचा पाय जाग्यावर कट झाला ॲक्सिडेंटमध्ये, तिथं गंभीर दुखापत झाली. तर MSRDC आणि IRBला काही सूचना केल्यात का इथल्या वाहतूक कोंडी संदर्भात?
आपण पाहिलं असेल की आता मागच्या काही दिवसापूर्वी मोठमोठे होर्डिंग काढले, काही ठिकाणचं चौकातलं अतिक्रमण काढतायत. पावसाळ्याचा काळ असल्यामुळं काही जे दुकानदार आहेत किंवा काही घरं, कुणाचे शेड हे जर रस्त्यावरती आले असतील तर शक्यतो पावसा पाण्याच्या दिवसात कुणाचं अतिक्रमण काढत नाही, परंतु प्रत्येकाला आता मला माझ्या माहितीप्रमाणे नोटिसा बजावलेल्या आहेत आणि नागरिकांनी देखील सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. आपण रस्त्यावरती किंवा आपण कुठपर्यंत अतिक्रमण केलं पाहिजे, परंतु आमच्यासारख्या माणसानं बोललं की त्यांनाही वाईट वाटतं की एखाद्याला काढून घ्या अतिक्रमण म्हणलं की राग येतो. त्यामुळे जे काय आहे ते शासन स्तरावरती सर्वच प्रशासकीय अधिकारी लक्ष घालून काम करतील.
वडगाव हे तालुक्याचं मुख्यालय आहे आणि वडगावच्या व्यापारी संघटनेने मुख्य अधिकारी वडगाव नगर पंचायतीवर मोर्चा नेला की जो मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे तो 9 मीटरचाच करावा, जो 18 मीटर आणि 15 मीटर केलेला आहे. त्या संदर्भात नगराध्यक्ष जे मयूर ढोरे आहेत त्यांनी तुमच्याकडे बैठक लावण्याचं सांगितले. यावर काय योग्य उपाय आहे तुमच्याकडे?
कुठला रस्ता?
वडगाव शहराचा जो मुख्य रस्ता आहे बाजारपेठेचा, व्यापाऱ्यांची मागणी आहे की 9 मीटरचा करावा, तो 15 मीटर आणि 18 मीटरचा करू नये. यावर काय सांगाल? वाढती वाहतूक कोंडी आणि त्या ठिकाणी जे काही वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले, व्यापाऱ्यांचे डीपी प्रारूप आराखडा जो आहे त्यामधला, त्यावर काय सांगाल?
डीपी मधला म्हणता का आता नवीन काम करतोय? ठीक आहे, सर्व वडगाव शहरातल्या व्यापारी बांधवांना विश्वासात घेऊन योग्य तो मार्ग काढला जाईल. शेवटी दळणवळण व्यवस्था पण सुरळीत झाली पाहिजे. हल्ली आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी गाड्याही वाकड्या तिकड्या कुठेही लावल्या जातात, आधीमध्ये लावल्या जातात आणि त्या संदर्भात सर्व व्यापारी बांधवांशी आमच्या सर्व तिथल्या प्रमुख पक्षातील पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यात योग्य तो मार्ग काढून देईल.
आपल्या एवढी टोलेजंग इमारत तहसील कार्यालयाची उभा राहिलेली आहे. संरक्षण भिंतीला पोलीस स्टेशनकडनं अपघातग्रस्त गुन्ह्यातली वाहनं न हटवल्यामुळं काम थांबलेलं आहे, त्यावर काय पोलिसांना सूचना देणार?
त्यांना आत्ता मागच्या काही दिवसापूर्वी सूचना केल्या, सांगितले पोलीस स्टेशनचं ज्यावेळेला आता ते शिफ्ट होतील त्यानंतर ना आम्ही सगळा त्यांचा मुद्देमाल ज्याला म्हणतात किंवा जे काही मुद्देमाल किंवा जे काही त्यांच्याकडं ते प्रत्येक एक एक वस्तू त्यांना रेकॉर्डवरती ठेवावी लागते, त्याला आम्ही आमच्या पद्धतीने व्यवस्थित उचलून त्या साईडला घेतो. आता हे थोडं मी सांगितलं की पाऊस असल्यावरती आहे त्या ठिकाणचं अतिक्रमण किंवा आहे त्या ठिकाणची दुकानं काढायला देखील अडथळे होतात आणि पावसा पाण्याचं कुणाचीही अडचण होऊ नये याचा आम्ही देखील प्रयत्न करतोय, परंतु आता पाऊस संपत आलाय, पुढच्या काही दिवसामध्ये ते सुरळीत होऊन जाईल.
तर मावळचे कार्यसम्राट आमदार प्रत्येक विकास कामामध्ये स्वतः लक्ष देतात आणि लक्ष देऊन काम करतात. तर आता काही ज्येष्ठ नागरिक आहेत.
तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि नागरिक उपस्थित झालेले आहेत. महाआरोग्य शिबिर आणि महाआरोग्य शिबिराचं एक आगळं वेगळं आणि देखणं आयोजन आहे. या आयोजनाच्या बाबतीमध्ये अनेक कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत, पण प्रत्यक्षात जे रुग्ण आहेत त्या रुग्णांकडनं आम्ही जाणून घेत आहोत की एक या ठिकाणी रमेश मस्के आहेत. काय सांगाल आरोग्य शिबिराबद्दल?
खूप छान उपक्रम चालवलेला आहे अण्णांनी, खूप छान वाटतंय.
तर तुमच्या गावामधनं किती लोक आले, काय?
भरपूर प्रतिसाद आहे, गावामधून पण भरपूर प्रतिसाद झालेला आहे.
तर बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही कार्यकर्त्याकडनं जाणून घेत असतो की हजारो रुग्णांनी या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आता सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात असते. 10 वाजल्यानंतर सायंकाळी 5 वाजता हे आरोग्य शिबिरातल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी घरी पाठवलं जातंय. तरीही योग्य प्रकारे अशी जी सुव्यवस्थित अशी नियोजन आहे, प्रत्येकांना या ठिकाणी जाणून घेतलं जातं. त्यांना ज्या अडचणी आहेत त्या जाणून घेऊन त्यांना औषध उपचार वगैरे. तर या ठिकाणी काय सांगाल महाराज, कसं आहे आरोग्य शिबिराच्या बाबतीमध्ये? काय नाव तुमचं, कसं आहे?
मी गणेश महाराज जांभळे, श्री विठ्ठल परिवार मावळचा अध्यक्ष म्हणून काम करतो. तर मावळ तालुक्यामध्ये आरोग्याचं खऱ्या अर्थानं देवदूत म्हणजे आमच्या सुनील अण्णा शेळके आमदार साहेब हे आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या आरोग्यदूत देवदूत म्हणून त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
तर बऱ्याच नागरिक आहेत, काय सांगाल इथं आल्यास कसं वाटलं, काय नाव तुमचं?
छान वाटलं. विद्या रविकांत जाधव. छान वाटलं.
बरं, आमदारांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, खूप छान केलंय भाऊंनी काम, एक नंबर काम केलेलं आहे. महिलांसाठी तर खूप त्यांनी भरपूर सुविधा आणलेल्या आहेत आणि आरोग्याचं शिबिर भरून खरंच ज्यांच्या ऐपत नाहीये त्यांच्यासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे.
तर या ठिकाणी कल्याणी काजळे आहेत, काय सांगाल आरोग्य शिबिरासंदर्भात आणि आमदारांच्या कामाबद्दल?
खरं तर अण्णांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर कौतुक करल तितकं कमी आहे, कारण आज अण्णांनी एका छताखाली आज सगळ्यांना इथं एवढं आरोग्य शिबिराचा लाभ दिलेला आहे. खरं तर असा आमदार खरं म्हणजे नाही का पूर्ण ह्याच्यामध्ये कधीच आज 40 वर्षामध्ये भेटलेला नाही आहे. आम्हाला फार कौतुक वाटतं अण्णांचं की अण्णांनी आज एवढं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं.
तर बरेचसे काही विद्यार्थी आहेत, काही महिला आहेत. या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ज्या काही सुविधा भेटणाऱ्या आहेत या अत्याधुनिक सुविधा आहेत आणि जे रुग्ण आहेत या ठिकाणी समाधान व्यक्त करतात. तर आम्ही बरेचसे काही जे नागरिक आहेत, तर या ठिकाणी काही महिला आहेत. तुम्ही इथं आलात, तुम्हाला कशी सुविधा वाटली आणि आमदारांच्या कामाबद्दल काय सांगणार? काय नाव तुमचं? नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
हे काय बोल.
नाही, तुमचं नाव?
कोमल विशाल शिंदे.
बरं, मला सांगा आमदारांच्या महाआरोग्य शिबिराबद्दल काय सांगाल, नियोजनाबद्दल कसं आहे?
खूप चांगली सुविधा आहे. सगळं काही व्यवस्थितरित्या सगळ्यांना सुविधा उपलब्ध आहेत.
बरं, आमदारांच्या कामाबद्दल काय सांगाल? कसं आहे काम त्यांचं, कसं आहे?
खूप चांगल्या पद्धतीचं आहे.
बरं, काय म्हणजे तुम्ही कशासाठी आला होतात, काय सुविधा भेटली?
खांदे दुखतात यांचे आणि मला शुगर बीपी आहे, त्यामुळं माझं काय अजून मी दाखवलेलं नाही, गर्दी आहे म्हणून.
बरं, इथं कशी सुविधा भेटली तुम्हाला?
खूप छान आहे, पटापट कामं होतात, सल्ले देतात चांगले, कोणाला विचारलं तरी कोण आडून बघत नाही, व्यवस्थित आहे.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल आरोग्य शिबिर?
माझं नाव रुपाली अमोल शिंदे. आमदारांची सुविधा खूप छान आहे, त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे.
तर बरेचसे नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेतोय.
विचारा.
काय सांगाल, कसं वाटलं?
या शिबिराबद्दल? शिबिर तर खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. खरं तर ज्या लोकांना ज्या शस्त्रक्रिया करायच्या होत्या, MRI, CT scan सारख्या ज्या महागड्या ज्या वस्तू होत्या, करण्यासारख्या ज्या जे वस्तू म्हणजे ज्या महागड्या ज्या ट्रीटमेंट होत्या, तर त्या सुनील भाऊंच्या मार्फत मोफत मिळतात. ते तर नागरिकांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे ते.
तर बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेत आहे. तर या ठिकाणी मधुकर महाराज वाघोले आहेत. काय सांगाल आरोग्य शिबिराबद्दल, काय सांगाल? बर, काय आरोग्य शिबिराबद्दल कसं बोलले? तर बरेचसे नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आम्ही प्रतिक्रिया जाणून घेत असतो. महाआरोग्य शिबिर आहे, महाआरोग्य शिबिरामध्ये तुम्हाला कसं वाटलं, काय सांगाल?
आज या ठिकाणी जे महाआरोग्य ठेवलेले आहे ते मावळवासियांनी भरपूर आनंद घेतला आणि उपचार सुद्धा गरिबांना मिळालेले इथं. मी स्वतःही खांडी कुसूरवरून आलेली आहे, वानगाव माझं गाव आहे. आणि या शिबिरामध्ये बहुतेक गरिबांनी जो लाभ घेतला आहे, सांधेदुखी, कंबरदुखी यावरती सगळ्यांनी उपचार केलेले आहेत. अण्णांनी एवढं चांगलं काम केलंय की हा हॉस्पिटल या ठिकाणी झालंय, लांब दवाखान्यात जाण्यापेक्षा जवळ प्रवास आणि तातडीचं रुग्णालय म्हणजे हे जवळ कानाफाट्याला व्हावं ही इच्छा पूर्ण झाली ना, आम्हाला सुद्धा खूप आनंद आहे याच्याबद्दल.
तर या नागरिकांच्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. औषध उपचारासाठी या लांबलचक रांगा लागलेल्या आहेत आणि प्रत्येकजण आपलं औषध उपचार घेऊन इथनं जाण्यासाठी तयार असतं. काय नाव तुमचं?
कमल तानाजी दाभाडे.
बर, काय इथं आल्यानंतर कशी सुविधा झाली, काय सांगाल?
अहो, सुविधा सगळी चांगली झाली, पण ये ना कमरत दुखत आहे, कमर दुखते, गुडघा दुखतात. पट्टा मागत होते, त्यांनी पट्टा नाही दिला म्हणून थांबले होते. तर माझी दोडी आहे, तर डॉक्टरचं काम करते ना, तर तिने त्या माणसांना विचारायला गेली, तर ते माणसं काय म्हणले, आता ना त्या रिपोर्ट आणा, हे करा. तर
बर बर, ही इथं पट्ट्याची लाईन आहे, त्या लाईनीमध्ये गेल्यानंतर कार्यकर्ते तुमचे रिपोर्ट बघून पट्टा देतील.
तर ते दिलं आम्हाला, यांनी गोळ्या बिळ्या दिल्यात, तर म्हणले पट्टा घ्यायला उद्या या. माझं तसं काय करायचं, उद्या तर उद्या आहे का नाही, एक दिवसानं काय होणार?
तर बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नागरिकांच्या या बोलक्या प्रतिक्रिया असतात. आम्ही प्रत्येकाकडनं, काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, विद्यार्थ्याकडनं पण जाणून घेत असतो. काय सांगशील, इथं तुला काय सुविधा भेटल्या, कसं वाटलं, काय नाव तुझं?
माझं नाव दीक्षा लोखंडे. अण्णांसारखं कार्य कुणीच केलं नाही. काम म्हणजे अण्णा एवढं भारी करते ते आणि लय भारी वाटतंय, कारण की पहिल्यांदा एवढं सगळं मोफत भेटतंय आणि अण्णांसारखं काम कुणीच करू शकत नाही.
बर, मावळचा पुढचा आमदार कोण असेल?
मावळचा पुढचा आमदार अण्णाच आले पाहिजेत आणि अण्णांसारखा आमदार कुठंच नाही, त्यामुळं अण्णाच आले पाहिजेत.
बर, तर हे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांमध्ये असलेली क्रेज आहे आणि विद्यार्थी देखील या ठिकाणी. <clears throat> हा, काय नाव तुझं आणि इथं आल्यास तुला काय सुविधा भेटल्या आणि आमदारांच्या ह्या महाआरोग्य शिबिराबद्दल काय सांगणार?
खूप चांगल्या सुविधा आहेत सुनील अण्णा शेळके यांच्या. खूप चांगली व्यवस्था सुद्धा ठेवलेली आहे त्यांनी ह्या कार्यालयात. दवाखाने, हॉस्पिटल सुद्धा छान आहे, खूप मोठे, चांगल्या सुविधा आहे, जेवणाची, चहा पाण्याची खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहे तिथे.
तर बरेचसे नागरिक आहे, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेतलं की महाआरोग्य शिबिर हे यशस्वी झालेलं आहे आणि या महाआरोग्य शिबिरामध्ये बरेचसे तर या ठिकाणी सुशांत बालगुडे आहेत, काय सांगाल महाआरोग्य शिबिराबद्दल?
मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा हा 6वा दिवस. या दिवसाच्या निमित्तानं रोजच रेकॉर्ड ब्रेक अशा या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. तर या निमित्तानं पुरुष असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, या सर्वच घटकातील सर्वांना या ठिकाणी उपचार मिळत आहेत. कोणाला काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी मदत कक्ष सुद्धा आहे. तर या ठिकाणी जनरल चौकशीपासून ते शस्त्रक्रियेपर्यंत सर्व काही अगदी अण्णांच्या मार्फत मोफत दिलं जात आहे. तर अशा या आरोग्य शिबिराचे शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, तर सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं या निमित्तानं आवाहन करतो.
तर या ठिकाणी जे महाआरोग्य शिबिर आहे, काय सांगाल महाआरोग्य शिबिरामध्ये रुग्णांना कसा फायदा झाला, काय नाव तुमचं?
माझं नाव स्वप्नील मोडवे. सुनील अण्णांनी खूप या पद्धतीने चांगली सोय केली आहे रुग्णांची, जाण्याची, येण्याची, नाश्त्याची, जेवणाची, उत्तम सगळं. बस एवढंच बोलतो.
तर आता आम्ही या विंगमध्ये जिकडं पाहावं तिकडं नागरिक आहेत. आता आम्ही पुढच्या विंगमध्ये जाऊन नागरिक किती आहेत हे बघतोय. या ठिकाणी वैद्यकीय औषध उपचार घेण्यासाठी नागरिकांच्या लांब लचक रांगा लागलेल्या आहेत. नागरिक या ठिकाणी सर्व डॉक्टर्स वगैरे उपस्थित आहे. प्रत्येक विभागामध्ये सकाळपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाव नोंदणीसाठी गर्दी होती. काय नाव तुमचं आणि इथं आल्यास कसं वाटलं? काय नाव?
पूजा किरण ठाकर. छान वाटलं.
कसं वाटलं?
छान वाटलं.
बरं, आमदारांच्या कामाविषयी काय सांगाल?
भारी काम आहे, एक नंबर.
तर आता प्रत्येक ठिकाणी <clears throat> वैद्यकीय अधिकारी रुग्णांशी संवाद साधत आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना या ठिकाणी औषध उपचारासह अल्प उपहार आणि जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे. मागील आज सहावा दिवस आहे. सहाव्या दिवशी ही तुफान गर्दी आहे. या ठिकाणी बाबा आहेत. बाबांचं, बाबा काय नाव तुमचं?
मधुकर बाबू उंडे.
बर, काय झालं तुम्हाला?
पाय पाय पडलं, पायावर पाय फ्रॅक्चर झाला.
बर, काय आमदार सुनील शेळके यांनी महाआरोग्य शिबिर आयोजित केलं, यामध्ये काय तुम्हाला मदत भेटली, काय उपचार भेटले?
काय नाही घेतलं.
बर, तर या ठिकाणी जे नागरिक आहेत, नागरिकांना या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अण्णा, हॅलो आमदार साहेब. तर या ठिकाणी काही नागरिक आहेत, काय सांगणार महाआरोग्य शिबिर आणि अण्णाबाबत?
महाआरोग्य शिबिर अण्णांनी भरवले, चांगल्या पद्धतीने भरवले, सगळ्यांना मोबदला भेटतो त्याचा. जेवण वगैरे सगळी सुविधा चांगल्या उपलब्ध केलेली आहे. एक्सरे, झेरॉक्स वगैरे सगळे काढले जातात त्या ठिकाणी.
तर महाआरोग्य शिबिरामध्ये येणाऱ्या सर्व रुग्णांची काळजी घेतली जात आहे आणि प्रत्येक रुग्णांना या ठिकाणी गाडीमधनं पाठवलं जातं. तर काय नाव तुमचं आणि इथं आल्यास काय वाटलं तुमचं? नाव काय?
जिजा.
बर, इथं काय काय सुविधा आणि कसं वाटलं?
छान वाटलं एकदम.
कुणी केल्या सुविधा?
शेळके साहेबांनी.
तर मावशी, काय नाव तुमचं?
भीमाबाई.
बरं, इथं आल्यास कसं वाटलं, काय काय सुविधा भेटल्या?
बरं वाटलं, डोळ्याचे हे केले, अजून दवा गोळ्या सगळं व्यवस्थित.
तर या ठिकाणी जे नागरिक आहेत, नागरिकाकडनं सर्व. बरं, इथं आल्यास काय वाटलं, कसं कसं नियोजन आहे, काय
छान वाटलं, एकदम व्यवस्थित आहे.
काय नाव तुमचं?
सुजाता विलास गायकवाड. पण एकदम छान असं हॉस्पिटल मी कुठंच पाहिलं नाही, इतकं छान मॅनेज केले ना, जेवणा खावण्यापासून सगळं.
कुणी केले हे?
हे आपल्या भाऊ शेळके भाऊ, आपले शेळके.
तर या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, नागरिक उपस्थित आहेत, सर्व नागरिक या ठिकाणी. तर सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल महाआरोग्य शिबिराबद्दल, काय नाव?
मित्र सांगायचं.
शिबिर चांगल्या मोठ्या प्रमाणात व्यवस्थित चालू आहे सगळे. अशी शिबिरं इथून मागे कधी झाली नाही आहे आणि या शिबिरांना आणि अण्णांना दाद देण्यासारखं आहे, एक नंबर. इथून पुढेही कधी होतील अशी नाही आहे, एवढे मोठे शिबिर झाले.
तर प्रत्येक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नागरिक या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा भेटतात आणि या सुविधामध्ये नागरिक एकदम प्रसन्न आहेत. बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडनं, बरं, काय नाव तुमचं आणि इथं आल्यास कसं वाटलं?
माझं नाव दीपिका चंद्रकांत भेगडे. मला अण्णांच्या कार्यक्रमाला खूप छान वाटलं व लोकांची सगळी नाही का जेवढे म्हणजे हॉस्पिटलमध्ये एवढी कधी अजूनपर्यंत कधी म्हणजे मला नाही बोलता येत.
तर या ठिकाणी अनेक जण, काय इथं आल्यास कसं वाटलं?
मी अंकिता रोहित ढोरे. खूप छान वाटलं. मी काल डोळे तपासणी करायला आले होते, मला खूप छान ट्रीटमेंट भेटली. अण्णांनी जे हॉस्पिटल बांधलं ते पण खूप छान बांधलं आणि इथल्या सोयी पण मस्त केल्यात अण्णांची.
तर बरेच जण आहेत. काय नाव तुमचं? बरं, काय सांगाल, इथं आल्यास कसं वाटलं?
खूप छान वाटलं. अण्णांचं एवढं मोठं हॉस्पिटल अण्णांनी बांधले त्यासाठी खूप आनंद वाटतो.
तर प्रत्येक जण या ठिकाणी समाधान व्यक्त करताय. काय नाव तुमचं?
राजश्री प्रवीण राऊत.
बरं, कसं वाटलं इथं आल्यास?
खूप छान.
नियोजन कसं आहे?
खूप छान नियोजन आहे इथलं अण्णांचं.
बरं, अण्णाच्या कामाबद्दल काय?
अण्णांचं काम हे चांगलंच आहे.
तर बरेचशा महिला आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. या ठिकाणी भानुदास जांभूळकर आहेत. काय सांगाल या महाआरोग्य शिबिरासंदर्भात?
आरोग्य धनसंपदा, आपल्या मावळ तालुक्यातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे ह्या उद्देशाने अण्णांनी लोणावळा येथील उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा कान्हे येथील उपजिल्हा रुग्णालय असेल, त्या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं या हेतूने उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी केलेली आहे. त्या अनुषंगाने आज कान्हे येथे गेले आठवडाभर आपण पाहतोय मावळच्या नागरिकांसाठी महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आरोग्य शिबिराला मावळ तालुक्यातून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. मग गावोगावी गाडीची व्यवस्था असेल, इथं आल्यानंतर जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल आणि अण्णांचे जे सुनील अण्णा शेळके युवा मंचचे पदाधिकारी आहे, अतिशय चांगल्या प्रकारे नागरिकांची या ठिकाणी काळजी घेत आहे आणि चांगला प्रतिसाद या आरोग्य शिबिराला मिळालेला आहे.
तर बरेचसे नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. योग्य नियोजन आणि आयोजन या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं करण्यात येत आहे. औषध उपचारासाठी लांब लचक रांगा लागलेल्या आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी रोगाचं निदान करून औषध उपचार घेण्यासाठी लांब लचक रांगा लावलेल्या आहेत आणि नागरिक उपस्थित झालेले आहेत. प्रत्येकांना औषध उपचार मिळतो का नाही हे विचारलं जातं आणि त्यामुळं ज्यांना बरेच जण या ठिकाणी. बरं, काय नाव तुमचं?
सुनीता अमोल केदारी.
बरं, कसं वाटलं महाआरोग्य शिबिराविषयी?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
अण्णांच्या कामासंदर्भात काय सांगाल?
अण्णांनी महिलांसाठी बरेचसे काही केलेले आहेत. तसं लोणावळ्यात पण अण्णांनी असं मोठं दवाखान्याचं उद्घाटन लवकरात लवकर करावे हे बस.
तर या ठिकाणी बरेचशा महिला आहेत आणि महाआरोग्य शिबिराला या ठिकाणी यश मिळाल्याचं दिसतं, कारण प्रत्येक ठिकाणी रुग्णांची योग्य पद्धतीने काळजी घेतली जाते, त्यांच्या रोगाचं निदान करून त्यांना औषध उपचार दिले जातात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.